नमस्कार मंडळी, दिवाळीतील एक दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. हा दिवस बलीची पूजा केली जाते. दीपावलीनंतर हा सण साजरा करण्यामागे एक कथा आहे. जेव्हा विष्णूचा जन्म वामन बटू म्हणून झाला, तेव्हा त्याने बळीला पाताळात चिरडले. त्यानंतर बळीचे आजोबा भक्त प्रल्हाद यांनी विष्णूला बळीला क्षमा करण्याची विनंती केली. भगवान विष्णू आणि बळीराजा यांना स्मरण करून हा सण साजरा केला जातो. दिवाळीतला पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. आर्थिक हिशेबाच्या दृष्टीने व्यापारी हा दिवस नव्या वर्षाची सुरुवात मानतात. तसेच दिवाळी पाडवा हा सण पती पत्नीच्या नात्याला विशेष महत्त्व देतो. या दिवशी पत्नी पतीचे औक्षण करते आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. आपल्याकडे प्रत्येक सण आनंदाने आणि पारंपरिकरित्या साजरा केला जातो. उत्तर भारतात या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. बळीराजा हा शेतकरी राजा होता. हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्याचं राज्य अजूनही यावं यासाठी ग्रामीण भागात पारंपरिकरित्या हा सण साजरा केला जातो. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो, अशी म्हण रूढ आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.